छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता तिवसा तालुक्यातील आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे श्री विजयजी श्रीकृष्णराव उमप जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा, माळेगाव, तालुका जिल्हा अमरावती या शाळेमधून त्यांचे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला शिक्षक या नोकरीचे सेवानिवृत्त झाले. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त म्हणून त्यांच्या सेवानिवृत्ती सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्या समारंभ कार्यक्रमामध्ये त्यांच्या संपूर्ण कुटुंब आणि गावातील ज्येष्ठ नागरिक व शिक्षक मित्रमंडळी आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनमिळाऊ स्वभावाचे आदर्श शिक्षक श्री विजयराव श्रीकृष्णराव उमप सरांचे आहे. तिवसा तालुक्यातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण पोपेटे, नगररचनाकार अमरावती, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे त्यांचे ज्येष्ठ बंधू शरदराव उमप, श्री गुणवंतराव उमप हे उपस्थित होते. तसेच त्यांच्या पत्नी संगीताताई विजयराव उमप या सर्व उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमाताई पाटील यांनी केलं असून पाहुण्यांचे आभार प्रदर्शन कुमारी अर्पिता विजयजी उमप यांनी केले. सर्व शिक्षक मित्रपरिवार आणि गावातील महिला नागरिक मंडळी उपस्थित होते. त्यांच्या सेवानिवृत्ती सत्कार कार्यक्रम समारंभ आनंदाने चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.